आपल्याकडे पोलीस स्टेशन पळी शहर नऊ ते अकरा गुन्ह्यातील फिर्यादी त्यांना त्यांची मोटरसायकल आणून त्यांना गाडीत टाकून बंदुकीचा ताक दाखवून अपहरण केले त्यांच्याकडे कंडी म्हणून काही माल घेऊन गेले तर या गुन्ह्याचं यास परळीसारख्या शहरात अशा प्रकारचे गुन्हा घडणार म्हणजे ही फार गंभीर घटना होती याचा त्वरित पोलीस प्रशासनाने तत्काळ गंभीर दखल घेऊन याचा तपास सुरू केला सदरचा तपास हा पी आय संभाजीनगर श्री ढोणे यांच्यावर सोपवण्यात आला आणि त्यांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने या गुन्ह्याची उकल केली आणि त्यातील मुद्देमाल रिकवर केलेला आहे आणि सर्व आरोपींनाही त्यांनी अटक केलेली आहे पुढील काही घटनाक्रम ढोणे साहेब सांगतील प्रत्यक्ष शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा होता कारण एका व्यापारीच या ठिकाणून अपहरण करून त्याला खंडणीसाठी टॉर्चर केलं होतं तर सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक श्री बार्गल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचप्रमाणे चिडकी मॅडम अपर पोलीस अधीक्षक सो आणि दिवाश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला जे सी सी टी व्ही फुटेज होते सी सी टी व्ही फुटेजची माहिती घेण्यात आली त्याचबरोबर जे आमचे सीडी आर असतात त्या सीडीआरचं अनालिसिस करण्यात आलं आणि सीडीआरच्या अनालिसिसच्या आधारे आम्ही आणि गोपनीय जे बातमीदार आहेत त्या गोपनीय बातमीदाराच्या आधारे जे, जे, बात बात जे कसबे जो आरोपी ट्रेस झाला त्यानंतर त्याच्यामधला तो आरोपी आम्ही घरी जाऊन बघितला असता तो काही मिळून आला नाही त्यानंतर पुढचा जो आरोपी पहिला आरोपी आम्ही चैतन्य हुमाप हा अटक केला आणि त्याच्याकडून इतर आरोपीची नाव निष्पन्न केली आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे जय कसबे हा पुण्यामध्ये असल्याचा आम्हाला गोपनीय माहिती मिळाली त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन अगोदर पुणे पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून या ठिकाणी पुढील तपास सुरू केला सदर तपासामध्ये जे मुद्देमाल गेला होता ते मुख्य सूत्रा सूत्रधार जो आहे जय कसबे त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून जे सोनं होतं दहा तोड्यात जे बिस्किट होतं सोन्याचं ते दहा तोळ्याचं सोन्याचं बिस्किट आणि बत्तीस हजार रुपये रिकवर केलेलं आहे आणि त्यानंतर पुढचा जो मुख्य आरोपी होता सचिन जोगदन त्याचा मास्टर माइंडचा तो साथीदार आहे आणि त्याला अटकेल्यानंतर त्याच्याकडंच तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये एक गावठी कट्टा आणि एक जीवंत काढतोस मिळालेला आहे ते जप्त केलेलं आहे त्याचबरोबर जे गुन्ह्यात फिर्याणी जी ऐंशी हजार रुपये गेलेले आहेत गेलेल्या गे रकमेपैकी ऐंशी हजार रुपये असा एकूण आतापर्यंत जवळजवळ एक लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल दहा तोळे सोने सोन्याचं बिस्किट असं रिकवर केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे एक आरोपी अटक करणं बाकी आहे आणि त्याचबरोबर सदर गुन्ह्यामध्ये दोन वाहनं जी आहेत सुरुवातीला जी स्विफ्ट डिझायर कार होती ती आरोपी आरोपींनी फिर्यादीला किडनॅप करण्यासाठी वापरली ती, ची ची हो ती जप्त करण्यात आले त्यानंतर फिर्यादीची आरोपींची गाडी बंद पडली जो पळळी आणि आंबेजोगाई शहराच्या रस्त्यावर घाटामध्ये आरोपींची गाडी बंद पडल्यानंतर दुसरी एक टाटा पंच जी गाडी आहे ती गाडी देखील या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे आणि उर्वरित तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि साहेबाच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो कि व्यापारी यापुढे होऊन पुढे यावर काही तक्रारी असतील तर पोलीस स्टेशनला कळवाय स्टेशन परड़ी शहर में नौ दिसंबर को एक अपहरण अपहरण करके चोरी की वारदात हो गई थी इस घटना के संबंध में यह तपास एक घटना काफी गंभीर गंभीर थी इस घटना की घटना का इन्वेस्टिगेशन ये मुंबई नगर के पीआई पुलिस निरीक्षक ढोने इनको सौंपा गया तो ये पुलिस टीम में मिलकर बड़ी पूर्णता से ये गुना डिटेक्ट किया और उसमें पांच आरोपी निष्पन्न किए गए और इसमें गए जो मुद्देमाल है टोटल सत्रह हजार सत्रह लाख बारह हजार का मुद्देमाल जब्त किया गया ये बड़ी ही कौशल्यपूर्ण डिजेक्शन शहर पोलीस स्टेशन की और उनकी टीम किया गया दया टीम टीमला बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या वतीने पंचवीस हजार दिले गेले